तर मित्रांनो आता मी साईडवर आलो आहे आणि तुम्हाला दिसेल की ते कडापे वगैरे आपले आहेत ते लावून झालेले आहेत, प्लास्टर पण आपलं झालेलं आहे, एक नंबर असं काम झालं आहे. आणि हे कडापे वगैरे आपल्या आजोबांनी लावले आहेत, आप्पानी कसे एकदम लेवलमध्ये लावलेत बघा, काळे कडापे भारी वाटतात ते ग्रेनाईटपेक्षा. हे बघा हे डोअरचे पण लावलेत त्यांनीच, एक नंबर काम झालं आहे. प्लास्टर ते एकदम मजबूत झालं आहे कारण की सिमेंट खूप वापरलेलं आहे याला. मला दिसेल तरी एक तीस तीस ते चाळीस गोण्या गेल्या त्या एवढ्याशा घराला, म्हणजे काय प्लास्टर काय लेवलचं झालं आहे तुम्हाला अंदाज आलाच असेल. हे बघा वरती पण बघा सगळं कसं केलेलं आहे, वरती पण सगळं हे झालं, फक्त कोणे टाकायचे आपल्या आता बाकी आहेत. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आता सकाळच लवकर उठून आपण कामावर निघालो, साईडवर निघालो. आता मी नदीवर आलो होतो कारण की आपले घट उठलेत आणि जे फुलारे वगैरे असतात, फुलं वगैरे असतात ते विसर्जन करण्यासाठी मी नदीवर आलो होतो. तर ते आपलं काम इथे झालेलं आहे आणि आता आपण साईडवर निघूया आणि तिथे आपल्याला आज भराव टाकायचा आहे, ते पण मी तुम्हाला सगळं दाखवतो तिथे किती काय काय काम झालेलं आहे. तर चला मित्रांनो. मित्रांनो गाडीत आता आपण बसलो आणि सगळं आपण सामान वगैरे घेतलंय कारण की इथे पाणी वगैरे प्यायची जरा सोय नाही आहे आपल्या कारोलच्या इथे. आता पावसामुळे पाणी पण जरा खराब असतं त्याच्यामुळे. तर आता घरातून पाणी वगैरे घेऊन मी निघालोय. हे बघा, तर हा आपला पालशेत रोड आहे. रस्त्याला मित्रांनो खूप झाडे आलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल की एकदम रस्ता आवल झालेला आहे, आतमध्ये छोटा झाला आहे रस्ता. ज्यावेळी उन्हाळ्यात साफ होतो तेव्हा मोठा वाटतो रस्ता, आता बघा एकदम छोटा छोटा वाटेल तुम्हाला. तर मित्रांनो मी फक्त आताच बोललो की रस्ता खूप आवल झालाय आणि इकडे बघा या साईडला समोरच आता साफसफाई करायला सुरुवात केली माणसानी आणि रोड जरा आजूबाजूला जी पट्टी आहे साईड पट्टी तर ते आता साफ करून घेतले या माणसाने. हे बघा आता बऱ्यापैकी रोड जरा जास्त वाटते, जेणेकरून समोरची जी गाडी येते ओव्हरटॅक द्यायला आपल्याला या छोट्या रोडला जमत नाही, गावचे रोड छोटे असतात खेड्यापाड्याचे. तर आता तुम्हाला दिसेल की इकडे नॉर्मल साईड पट्टी साफ झालेली आहे. हे बघा. तर मित्रांनो हा पालशेतचा सगळ्यात मोठा चढ आहे बारबाईतला. हे बघा याला गाडी सेकंडला किंवा फर्स्टला, फर्स्टला लावायलाच लागतो. आता आपण सेकंडमध्ये आहोत, बघूया कुठपर्यंत चढते. गाडीत माणसं पण आहेत, शक्यतो चढेल आज असं वाटतंय मला, बघूया आता. हा सगळ्यात मोठा चढ आहे पालशेतचा. बरं झालं गाडीत चढली सेकंडलाच. हे बघा गाडीला पावर आहे बऱ्यापैकी आपल्या. टाटा टाटा. तर मित्रांनो पालशेत कसलं दिसतं बघा, एकदम हिरवळ, माडाची झाडं, पपईची झाडं, एक नंबर. हे बघा आता तर ह्या सीझनला लय भारी वाटतं, आता दिवाळी सीझनला बघा अजून भारी वाटेल भात कापणीच्या वेळी, तेव्हा ऊन पण असतं खूप. फक्त जरा रोड करून हे लपडे झालेत. रोड बघा, रोड खराब आहे तिकडचे. आणि तुम्हाला मी आता गल्ल्या दाखवतो, सेम मालवणसारख्या गल्ल्या आहे तिकडे त्या साईडला.
रोडची कंडिशन बघा मित्रांनो. पालशेत गाव एवढा मोठा आहे पण रोड एकदम खराब झाले तिकडचे. आता काय करू शकत नाही, कारण की पावसात आपण त्याला काय हेच करू शकणार नाही, त्याच्यावर काय पर्याय नाही. ज्यावेळी पाऊस जाईल त्यावेळी सगळे रोड वगैरे व्यवस्थित होतील. आणि हे बघा सेम एकदम कुडाळला किंवा मालवणला जे सेम कंडिशन असते रोडची, त्याचनुसार इकडे पण रोड बघा कसे आहेत, सेम टू सेम एकदम मालवण कुडाळ. कुडाळ तुम्ही गेला असाल तर एकदम ते असे छोटे छोटे रोड आहेत गल्ल्या. हे बघा इथे बघा काय झालंय, शपथ गाडीची वाट नसती. तर मित्रांनो हा पालशेतचा इथला मच्छी मार्केट आहे बाजारपेठेमध्ये, म्हणजे ब्रिज जो आहे त्याच्या इथे बघा, इकडे पूर्ण मच्छीवाला वगैरे बसतात. इकडे मच्छी मार्केट आहे मोठा. आणि ही मोठी नदी आहे पालशेतची, वरतून तुम्हाला दिसेल. तर हा रोड जो गेला तो तिकडे भातगाव साईड पण गेला, कारू बिरू हे बरेच काय काय वेळणेश्वर या साईडलाही रोड गेलेत. आता मी जातोय त्या रोडला. याला रस्त्यात मध्ये उभे राहतात त्यांना काही समजतच नाही. मित्रांनो मागच्या वेळी पुरा पाणी भरला होता इकडे बघा, त्या रोडच्या वरती. आता हा हे माणसं चालतात, ती गाडी बाईक आहे, त्या बाईकच्या वरती पण पाणी भरलं होतं पुरं. आणि जो हा मटेरियलवाला आहे, आम्ही याच्यातून रेग्युलर मटेरियल जो घेतो तर त्याचं सगळं हे भरलं होतं, सिमेंट पण गेला होता फुकट, हे सगळं सगळं मटेरियल भरलं होतं पूर्ण. दुकानामध्ये पण आतमध्ये पाणी शिरलं होतं. अरे भाई काय रोडची परिस्थिती झाली बघा मित्रांनो. पूर्ण रोड हा पालशेत पालशेत जो वेळणेश्वर रोड आहे, अडूर रोड, अरे बघा त्याची कंडिशन बघा तुम्ही, एवढे मोठे मोठे खड्डे, टायर मोडून जायचा गाडीचा, अशी पाता झाले. बघा जरा लवकर लक्ष द्या सगळ्यांनी इकडे. हे बघा रोड काय झाले, मध्येच चांगला तिथं पुढे बघा काय झालं असेल. हे बघा खड्ड्यात पाणी आहे का पाण्यात खड्डा आहे का पाण्यात रोड आहे तोच काही कळत नाही आम्हाला. काय ते पूर्ण ख जे खडी आहे सगळी खडी वर ते आले. आणि हा जो मेन रोड आहे मित्रांनो, मेन रोडची ही पाता झाले बघा. तर मित्रांनो आता मी साईडवर आलोय आणि तुम्हाला दिसेल की ते कडापे वगैरे आपले आहेत ते लावून झालेले आहेत, प्लास्टर पण आपलं झालेलं आहे, एक नंबर असं काम झालं आहे. आणि हे कडापे वगैरे आपल्या आजोबांनी लावले आहेत, आप्पानी, कसे एकदम लेवलमध्ये लावलेत बघा, काळे कडापे भारी वाटतात ते ग्रेनाईटपेक्षा. हे बघा हे डोअरचे पण लावलेत त्यांनीच, एक नंबर काम झालं आहे. प्लास्टर ते एकदम मजबूत झालं आहे, कारण की सिमेंट खूप वापरलेलं आहे याला. मला दिसेल तरी एक तीस तीस ते चाळीस गोण्या गेल्या त्या एवढ्याशा घराला, म्हणजे काय प्लास्टर काय लेवलचं झालं आहे तुम्हाला अंदाज आलाच असेल. हे बघा वरती पण बघा सगळं कसं केलेलं आहे, वरती पण सगळं हे झालं, फक्त कोणे टाकायचे आपल्या आता बाकी आहेत.
ओके, तर इकडचं पण हे सगळं लावून झालं आहे या साईडचं. फक्त ह्या विंडोचे दोन कडापे आपले तीन कमी पडले आहेत, दोन कमी पडले आहेत साईडचे, तर आपण लावूया. तर मित्रांनो ह्या रूमचे पण दोन्ही विंडोचे कडापे लावून झाले आणि तुम्ही फिनिशिंग बघा, फिनिशिंग बघा हो. तर मित्रांनो हे बघा, इथली जी माती आहे, इथला जो भराव आहे तो आपल्याला सगळा करायचा आहे. म्हणजे इथे जे एक्स्ट्रा माती तुम्हाला दिसेल या साईडला, वरती जे टेंबा वाढलेला आहे, च चढ झालेला आहे, म्हणजे या साईडला उतार झाला, म्हणजे एक लेवलला सगळं आपल्याला हे करायचं आहे. त्याच्यामुळे इथल्या जवळच्या जवळ आपण जो भराव आहे सगळं नेऊन टाकतोय तिकडे. हे बघा इकडे, हे बघा आता दुपारपर्यंत आता एवढा भराव टाकून झाला आहे, कारण की माती आहे ती खोदून वगैरे आपल्याला इथे आणा आणून टाकावी लागते गाडीने, त्याच्यामुळे थोडा बराच वेळ जातो आणि चिकट आहे माती, त्याच्यामुळे पटापट येत नाही. तर एवढा आता भराव आपण आणून टाकलेला आहे इथे. त्यातला हा किचन आणि अर्धा आपल्याला हॉल फायनल करायचा आहे, बघूया कसं काय होतंय, कारण की ह्या साईडला आपल्याला जास्त भराव त्याची गरज आहे भरावाची. होय बघा हॉलला पण ह्या साईडला बरोबर आहे आणि त्या साईडला जास्त भरावं लागतंय. एक बारा इंच भराव त्या साईडला लागतो तो बघा तिकडे, या साईडला पण तेवढंच आहे. तर बऱ्यापैकी सहा इंचावर आलं, इथे सेंटरला बारा इंच आहे. ते पटापट आपण आता ओतून करणार आहोत. बाहेर पण आपल्याला या साईडला पण भराव करायचा आहे, पण त्याआधी सगळं आतलं झाल्याच्या नंतरच आपण इकडे हात लावणार आहोत. तर संध्याकाळपर्यंत किती होते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तो किचनचा जो आपला भराव आहे तो संपूर्ण झालेला आहे, तुम्हाला दिसेल बघा. तर रिंगच्या वरती आपण रिंगच्या लेवलला आपण भराव केलेला आहे आणि आता आपण हॉलमध्ये आलो आहे. तर हे बघा हॉलमध्ये आपण ज्या साईडला पाणी वगैरे आहे त्या साईडला आपण हार्डवाले जे दगड आहेत सगळं तो इथे टाकून घेतला आहे, तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर आता वरती आपण माती टाकणार आहोत त्याच्यावर. तर हे आता झाले, कारण की माती चिकट आहे त्याच्यामुळे मी इथं फळी टाकले. आपली जी ट्रॉली आहे एक चाकाची गाडी ही, तर हिने आपण ती सगळी माती आणतोय, त्याच्यामुळे ही फळी टाकले गाडी आतमध्ये रुकू नये म्हणून. ह्या फळीवरून गाडी जाईल. हे बघा. तर मित्रांनो साईडवर आपल्याला कडापे कमी पडले होते, दहाचे कडापे म्हणजे जे दरवाजाचे कडापे आहेत मेन डोअरचे, बेडरूमचे दोन्ही, तर ते कडापे कमी पडले होते. सो आता घेऊन आले पप्पा जाऊन, पप्पा आले होते साईडवर. तर ह्यांना वरती न्याय नेण्याचं काम लावलं आहे ते बघा तुम्हाला दिसेल. हे दोघे वरती कडापे घेऊन जात आहेत, मी इथे थांबलो आहे. मित्रांनो आता काम आपलं स्टॉप झालं आहे आणि एवढं काय आपण ते भराव टाकलं आहे दिसेल तुम्हाला. किचन आपलं पूर्ण झालं आहे आणि आता आपण हॉलमध्ये आलो होतो. हा किचन आपला झालेला आहे, तिकडून आपण किती खोदलं आहे ते पण तुम्हाला दाखवतो सगळं. हे बघा, तर हे एवढं सगळं आपण माती ही काढली आणि तिकडे नेले इथून. हे बघा
तुला काय हा घेतो काय घेतो.
माझं टाकला दाखवू नको.
पाच झाले ना?
नजर लागेल मग परत केस जाते.
हा तसा नाही सहा.
आहेत का ते?
नहीं, उसके पास केस नहीं है.
बाळाला बोलता.
बघ परत मोठ.
यार.
सात झाले. बस झाले झाले. हो काय
हातात काय नऊ
आठ
आठ घाला आठ.
आठ झाले रे.
हो आठ झाले आहेत, बरोबर आहे, मला लक्षात आलं.
तो उरलाय त्याच्यात थोडा थोडा टाक.
आठ झाले आहेत.
तर कमी वाटत टाकतो जरा. नाही जर काय काय कमी वाटते ना, कोणाला कोणाला राग नको. हा राख्याकडे बोलतोय कोणाला टाकणार बरोबर.
काल कोंबड्याच्या वेळी नाही बोलला तो.
तो वाटत पर्यंत तो प्याला एवढा मोठा आणला. घ्या म्हणा उचला उचला.
तर मित्रांनो आज हा दुसरा दिवस आहे आपल्या व्हिडिओचा. तर आता आपण इथे आपल्या आयटेनचे जे टायर होते जुनेवाले, तर ते आपण परत आता चेंज करायला इथे आलो, कारण की जे आपण नवीन टायर जे टाकले होते चायनावाले, सो ते तर एक सहा सात महिनेच टिकले. त्याच्यानंतर तुम्हाला त्यांची कंडिशन पण मी तुम्हाला दाखवतो, एकदम लो झालेत. पहिले आपले जे टायर होते हे बघा, पहिले वाल्या टायराचे नक्षे अजून आहे बऱ्यापैकी, कारण की आता आपण हे टाकतोय, अजून हे नवीन सारखेच आहेत. पण तुम्हाला हे सगळं आता इथं खोलून ठेवलं नाही ते पण तुम्हाला दिसेल. हे बघा आपली जे अजून डिस्क आहे ती बऱ्यापैकी बरीच अशी नवीन सारखीच आहे बघा. आणि पण हे पण कॅलिबर जे आहेत ते नवीन टाकले होते मागच्या वेळी. हे बघा आतून असं तर दोन्ही साईडचे टायर एकदाच खोलतोय तो. किती बघा तीन. तर हे आता चेंज करून घेतो इथून. तर मित्रांनो टायर वगैरे आपल्याला चेंज झालेले आहेत आणि आता आपण घरी निघालो आहे. तर या साईडला तर टायर वगैरे झाले, आपण पुढचे टायर आहेत ते फक्त चेंज केले, तर ते चेंज करून आता आपण घराकडे निघालो आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला मित्रांनो आता आपण निघूया इथून, कारण की आपल्याला घरी जाऊन बरीच काम आहेत. तर चला जातो मी. साला कोण खानेवाला.